तर सकाळी 7 वाजेपर्यंत 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि त्यामुळे मुंबईतल्या सखल भागात पाणी साचलंय आणि याचा परिणाम लोकल सेवेवरती देखील झालाय. Vashi पासून पुढे सीएसएमटी स्थानकापर्यंत जाणाऱ्या लोकल सेवा ठप्प झालेल्या आहेत. त्यामुळे कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे आता हाल झालेले आहेत आणि याचाच आढावा घेतलाय, या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांनी.
रात्री 1 वाजल्यापासून ते सकाळी 7 वाजेपर्यंत या 6 तासात जवळपास 300 मिलीमीटर पावसाची नोंद जी आहे ती झाल्याची माहिती mumbai महानगरपालिकेने दिलेली आहे आणि त्यामुळे मुंबईच्या सकल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि याचाच परिणाम मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी लोकल सेवा आहे तिच्यावरती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. मी आहे Vashi स्थानक परिसरामध्ये आणि ही Vashi स्थानक परिसरातली दृश्य आपण पाहतोय की या ठिकाणी जे मुंबईमध्ये कामाला जाणारे जे चाकरमानी आहेत ते तात्काळ अडकून पडलेले आहेत, कारण Vashi पासून ते CSMT स्थानकापर्यंत जाणारी जी वाहतूक सेवा जी आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. पनवेलपासून ते Vashi पर्यंतच लोकल सेवा आहे ती सुरू आहे, मात्र Vashi पासून पुढे CSMT स्थानकाकडे जाणारी लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. कारण कुर्ला स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याची माहिती जी आहे ती इथल्या प्रशासनाकडून आपल्याला मिळते, त्यामुळे ही सेवा जी आहे ती ठप्प करण्यात आलेली आहे. मात्र काही हलक्या प्रमाणामध्ये, थोड्या प्रमाणामध्ये 1-2 गाड्या सोडल्याची माहिती देखील इथल्या स्टेशन मॅनेजरनी जी आहे ती आपल्याला दिलेली आहे. मात्र वाहतूक जी सेवा जी आहे त्याचं वेळापत्रक जे आहे ते पूर्णपणे कोलमडल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे मुंबईकर असेल, त्याचबरोबर कामाला जाणारे जे चाकरमणी जे आहेत ते पूर्णपणे हैराण झाल्याचे चित्र या Vashi स्थानक परिसरामध्ये दिसून येत आहे. विशाल सवने, zee 24 taas, Navi Mumbai, Vashi.
तर अशा प्रकारे आज सकाळी सकाळीच मुंबईकरांचे चांगलेच हाल झालेले आहेत. चाकरमानी आपापल्या कार्यालयाकडे कामासाठी निघालेले असताना अशा प्रकारे आज रेल्वे स्थानकांवर खोळंबून राहण्याची वेळ आलेली आहे.
Zee 24 taas.